नमस्कार, मी Suraj khadakhade, सामाजिक कार्यकर्ता, दक्षिण सोलापूर. आज सोलापूर जिल्ह्यात असेल किंवा शहरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे तसेच सीना नदीला पूर आल्यामुळे तेलगाव बंधारा हा पाण्याखाली गेले असल्यामुळे शेत दक्षिण सोलापूर तालुक्यातील अ, नागरिकांनी नंदूर या बंधाऱ्याचा वापर करावा. तसेच नंदूर बंधाऱ्यावरून देखील जाताना न बंधाऱ्यावर जर पाणी आला आला असेल तर त्यांनी या मार्गाने न येता वडकबाळ असेल किंवा तिरे मार्ग या मार्गाने सोलापूरला जाण्याचा प्रयत्न करावा. तसेच मोठ्या प्रमाणात दक्षिण सोलापूरमध्ये पाऊस झाल्यामुळे सातत्याने पंधरा दिवस झालं सलग पाऊस असल्यामुळे येथील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. माझी शासनाला व महसूल विभागाला विनंती आहे की शासनाने महसूल विभागाला आदेश देऊन शेतकऱ्यांचे लवकरात लवकर पंचनामे करण्यात यावे व त्यांना फुल नाही फुलाची पाकळी का असेना मदत शासनाला सारखं शेतकऱ्यांना देण्यात यावी. तसेच नागरिकांनी देखील पावसाचं वातावरण असल्यामुळे व न- नदी नाल्याला पूर आल्यामुळे शक्यतो घराबाहेर न पडता महत्त्वाचं जर काम असेल तरच आपण सोलापूरला जावं, अन्यथा नाही गेलं तरी चालतंय, एवढीच आपल्याला विनंती करतो. तसेच नंदूर बंधारा देखील अत्यंत निकृष्ट झाल्यामुळे याचा कार्यकाळ संपला असल्यामुळे या बंधाऱ्याचे देखील स्थानिक आमदार माननीय सुभाषबापू देशमुख यांनी पाठपुरावा करून हा बंधारा देखील लवकरात लवकर दुरुस्त करण्यासाठी किंवा नवीन बंधारा बांधण्यासाठी प्रस्ताव पाठवून जलसंपदा विभागाकडे लवकरात लवकर पाठपुरावा करून ल- नागरिकांना सोय करून द्यावी.